ॲवॉर्टा आपल्या हृदयामध्ये आपल्या शरीराच्या अवयवांना रक्तपुरवठा करणारी जी नस असते ती नॅरो होती. हो, परमवीर आणि साक्षीच्या मुलीच्या हृदयामध्ये असलेली नस ही नॅरो होती, जी अवयवांना रक्तपुरवठा करू शकत नव्हती आणि हा एक डिसऑर्डर आहे. साक्षी जेव्हा प्रेग्नेंट होती त्याच वेळेला या आजाराचं सुरुवात झाली होती त्या परीला. हे बाळ जन्माला आल्यानंतर झालेलं नाही आहे बरं का, हे एक डिसऑर्डर आहे. हे बाळ जन्माला येण्यापूर्वीपासूनचं, म्हणजे ते जेव्हा आईच्या गर्भाशयामध्ये होतं तेव्हापासूनचं ते आहे. नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. गेले काही दिवस झालं परमवीर आणि साक्षीच्या बाबतीतले व्हिडिओ बघत आहे. त्यांनी स्वतः तर टाकलेले होते, परंतु भरपूर असे यूट्यूबर्स आहेत की जे त्यांच्या संदर्भात व्हिडिओज टाकत आहेत. एक दोन दिवस झालं परमवीर हा स्वतः व्हिडिओ टाकत आहे. खूप रडताना दिसत आहे, खरंच खूप वाईट वाटत आहे त्याला बघितल्यावरती त्या अवस्थेमध्ये. यूट्यूबवरती असे भरपूर यूट्यूबर्स आहेत की ज्यांनी सबस्क्रायबर्स, व्ह्युअर्स यांच्याकडे मदतीचे आव्हान केले की त्यांना काही प्रॉब्लेम्स आले होते म्हणून त्यांनी स्वतःहून मदतीचे आव्हान केलेले. आता कोणाला मिळाली मदत, कोणाला नाही मिळाली मदत, परंतु परमवीर आणि साक्षी हे एक असं जोडपं आहे ज्यांना समोरून मदत ऑफर केली गेली होती, परंतु कुठेतरी पाप पुण्य, पहिल्यांदाच मूल जन्माला घातलं गेलं, अज्ञान, लहान वयात आलेलं पालकत्व, ह्या सगळ्या गोष्टींची सरमिसळ होऊन जे व्हायला नको होतं ते घडलं. माधुरी सखी मंचमधली आपली एक सखी जी परमवीर साक्षी यांचे व्हिडिओ पहिल्यापासून बघत आहे. ज्या वेळेला साक्षी गरोदर होती आणि ज्या वेळेला त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाळाचा असा असा प्रॉब्लेम आहे, त्याच वेळेला आपल्या या सखीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. कारण कारण आपली ही सखी तिच्या प्रेग्नन्सीच्या वेळेला याच परिस्थितीमधून गेलेली होती. तिच्या बाळाला सुद्धा हाच प्रॉब्लेम होता. योग्य मार्गदर्शन आणि योग्य विचार या सर्व गोष्टींमुळे आज तिची मुलगी पंधरा वर्षाची आहे आणि सुदृढ आणि सुखरूप आयुष्य जगत आहे.
जेव्हा तिला असं कळलं की साक्षी आणि परमवीर यांच्या मुलीला म्हणजे यांच्या जन्माला येणाऱ्या मुलाला सुद्धा काहीतरी हृदयाचा प्रॉब्लेम आहे, तर ती त्यांच्या म्हणजे त्यांच्या व्हिडिओकडे लक्ष देऊन होती. ज्यावेळी साक्षीची डिलिव्हरी झाली आणि तिने बघितलं साक्षीला बेडसुद्धा मिळालेला नव्हता, तर तिने फेसबुक पेजवरती परमवीरशी कॉन्टॅक्ट साधण्याचा प्रयत्न केला. तिला कोणीतरी तिथून कॉन्टॅक्टसुद्धा म्हणजे झाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आणि तिला नंबर मिळाला परमवीरचा आणि तिथून ती शोधत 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 त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचली. जेव्हा ती त्या हॉस्पिटलमध्ये गेली त्यावेळेला तिच्या ओळखीचे तिथे दोन तीन डॉक्टर निघाले, दोन तीन नर्स निघाल्या आणि परमवीर आणि साक्षीने सुद्धा त्या बाळाचं पहिलं दर्शन घेतलं नव्हतं, ते दर्शन आपल्या या सखीला झालं, कारण सखीची ओळख निघालेली होती. त्यामुळे सखीने जाऊन तिथे पूर्ण चौकशी केली की बाळाला काय प्रॉब्लेम आहे एक्झॅक्टली. तिच्या हृदयामध्ये जी सर्व अवयवांना रक्तपुरवठा करते ती नस नॅरो आहे. आपल्या सखीला ज्या गोष्टीचा अंदाज होता तीच गोष्ट निघाली. ती सखी परमवीरला भेटली, साक्षीला भेटली, तिच्या आईला म्हणजे सासूबाईंना पण भेटली. तिने सांगितलं सगळं की मी ह्या गोष्टीतून गेलेली आहे, माझ्या मुलीला सुद्धा हा प्रॉब्लेम होता, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण याच्यावरती काहीतरी इलाज करण्याचा प्रयत्न करू, माझ्या ओळखीचा मी इथे प्रयत्न करते, तुम्हाला लवकरात लवकर चांगली ट्रीटमेंटची म्हणजे तुम्हाला तुमच्या बाळाला लवकरात लवकर चांगली ट्रीटमेंट मिळावी याचा मी प्रयत्न करते. त्या पद्धतीने तिने हातपायसुद्धा हलवले, तिने दोघा तिघां डॉक्टरांशी बोलून घेतलं. इतकंच काय की आमदार निधीतून सुद्धा मदत मिळवण्याचे सुद्धा तिने पूर्णपणे प्रयत्न आणि तयारीही दाखवली. तिने नंबरही दिला, व्हॉट्सअप नंबरही दिला. त्याच्यानंतर ना जेव्हा साक्षी जमिनीवरती होती तर तिला बेड मिळावा म्हणून सुद्धा ती प्रयत्न करत होती आणि तिच्या प्रयत्नाला यशही आलं आणि ती गेली सुद्धा हॉस्पिटलमध्ये. पण तोपर्यंत तिला कळलं की ते लोक डिस्चार्ज होऊन निघून गेलेले आहेत. तिने व्हॉट्सअपवरती त्याला मेसेज टाकला, परंतु परमवीरने मेसेज बघितला नाही. तिने खूप प्रयत्न केले, वाट बघितली की आज ना उद्या परमवीर तिच्याशी कॉन्टॅक्ट करेल, परंतु परमवीरने कॉन्टॅक्ट नाही केला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे सध्या चालू आहे परमवीर आणि साक्षीला ट्रोल करणं, खरोखर अत्यंत निर्दयी आणि अत्यंत लाज वाटेल असा हा प्रकार चालू आहे. बऱ्याच यूट्यूबर्सने परमवीर आणि साक्षीच्या संदर्भात व्हिडिओज बनवले ते बाळ गेल्यानंतरनं.
त्यावेळेला बऱ्याच अशा खाली कॉमेंट्स आहेत की साक्षीने काळजी घेतली नाही, साक्षीने पथ्यपाणी केलं नाही. हो, पथ्यपाणी करणं गरजेचं होतं साक्षीसाठी, स्वतःसाठी सुद्धा आणि बाळासाठी सुद्धा, की तिने वातूळ खाऊ नये किंवा जास्त थंड खाऊ नये, मसालेदार खाऊ नये. हे सर्वच गरोदर बायकांना किंवा डिलिव्हरी झालेल्या बायकांना ह्या सगळ्या पथ्यपाणी करावं लागतं. पण तुम्ही हे लक्षात का घेत नाही आहात? परमवीर आणि साक्षी हे एक कमी वयामधले पालकत्व प्राप्त झालेलं जोडपं आहे. शिक्षणाचा अभाव म्हटला तरी चालेल इथे. जर त्यांना योग्य मार्गदर्शन जर कोणी केलं असतं तर कदाचित त्यांनी इतक्या लवकर बाळ जन्माला घालण्याचा निर्णय सुद्धा घेतला नसता. जे झालं ते झालं, आता ते काय आपण रोखू शकत नाही. परंतु त्यांना सतत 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 काहीतरी टोचून बोलणं हे कितपत योग्य आहे? अरे तुम्ही घरामध्ये बसून डायनिंग टेबलवरती दोन टाईमचं छान खाऊन पिऊन तुम्ही कोणाच्या व्हिडिओ खाली जाऊन कॉमेंट्स करता, अरे तिने लक्षच नाही केलं, त्यांनी स्वतःच्या हाताने मुलगी मारली, स्वतःनं हे केलं ते केलं. तुमची एक कमेंट करून तुम्ही जाता हो निघून, पण त्या कमेंटचा त्या आईवडिलांच्या मनावरती काय परिणाम होत असेल याचा थोडा तरी तुम्ही विचार केलेला आहात का? माणूस म्हणून तरी थोडा तरी विचार करा तुम्ही लोक. कुठल्याही आईवडिलांना हौस नसते आपल्या पोटचं पोर मारण्याची हो. शंभरामध्ये एखाद दुसरं असतं तसं. अज्ञान, माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू अज्ञान आहे. ते छोटं बाळ होतं, त्याला थोडा प्रॉब्लेम होत आहे त्यांनाही माहिती होतं. त्यांनी संसर्ग होऊ नये या गोष्टीचा सुद्धा त्यांनी थोडासा विचार करायला हवा होता त्यांनी. कारण बघा, आपण घरामध्ये सुद्धा आपल्या बाळ आल्यानंतर ना आपण महिनाभर कोणाच्या हातात देत नाही. व्हिडिओ काढणं it's normal गोष्ट आहे. व्हिडिओचा तसा काही एवढा इफेक्ट त्या बाळावरती नाही झालेला आहे. बाळ झोपलेलं असतानाच त्यांनी काय एखाद दुसरा व्हिडिओ ते बनवलेले असतील. पण कोणाच्याही हातात द्यायचं नाही जोपर्यंत बाळ महिन्याच्या वरती होत नाही ना तोपर्यंत बाहेरच्या आलेल्या जरा स्वच्छतेची म्हणजे सुरक्षित अंतर ठेवणं गरजेचं आहे. कारण बाळ छोटं असतं, संसर्ग जल लवकर होऊ शकतं. त्या गोष्टीची आपण नेहमीच काळजी घेतली पाहिजे. तिने समोसा खाल्ला, कलिंगड खाल्लं म्हणून बाळ गेलं नाही, हे पूर्णतः चुकीचं आहे. जन्माला येण्यापासूनच्या आधीचं हे झालेलं आहे. त्याच्यामुळे चुकीच्या गोष्टी तुम्ही पसरवून त्या दोघांना मानसिक त्रास देऊ नका. जरा त्या मुलीचा विचार करा, ती मुलगी कोणत्या ट्रॉमामध्ये आहे त्याचा थोडासा विचार करा. उचलली जीभ लावली टाळ्याला.
का दुसऱ्यांना टोचण्यामध्ये तुम्हाला आनंद मिळतो? तुम्हाला इतकीच त्या साक्षीची काळजी होती तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन का नाही तुम्ही तिला समजवलं? जायचं होतं, तिचा कान पकडायचा होता आणि सांगायचं होतं तिला की बाई ग, हे नको खाऊस, हे खाल्ल्याने बाळाला त्रास होऊ शकतो. ज्या वेळेला परीला सर्दी झाली, तिला श्वास घ्यायला त्रास हो-, होऊ लागला होता, त्याच वेळेला माझ्या आप-, म्हणजे आपल्या या सखीला पूर्णपणे ज्ञात झालं होतं की काहीतरी चुकीचं आता होणार आहे, कारण ते सिम्पटम्स होते. सर्दी होणं, श्वास अडकणे सिम्पटम्स होते त्या डिसऑर्डरचे. त्या व्हॉट्सअपवरती रिप्लाय केला असता तर काहीतरी हातपाय हलवता आले असते. त्या मुलीला मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन तिच्यावरती ऑपरेशन केलं असतं किंवा जे काही ते जी ट्रीटमेंट होती ती जर केली असती तर ते बाळ आज आपल्या हातात असतं. जे व्हायचं होतं ते घडून गेलं, जे व्हायचं होतं ते घडून गेलं. त्या बाळाची साथ इथपर्यंतच होती. पण असं टोचणं कितपत योग्य आहे? त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या. काही जण म्हणतात की ती नुसतीच बसून असते, काही काम करत नाही. तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का? ते व्हिडिओ दाखवतात. व्हिडिओ काय असतो? दोन मिनिटं, तीन मिनिटं, चार मिनिटं असतो. चोवीस तासाचा व्हिडिओ नाही आहे त्यांच्याकडे, बरोबर आहे? ती बाळ म्हणजे प्रेग्नेंट असताना शेतात जाऊन मजुरी करत होती. ती बिना कामाची ती नाही राहिली पोरगी. ती पोरगी सगळं काम करत होती. ती जितकी बोलताना दिसते ना व्हिडिओमध्ये, ती तशी नाही आहे. ती खूप शांत मुलगी आहे. प्लीज जगू द्या रे, जगू द्या त्या दोघांना. परमवीर आणि साक्षी, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, प्रथम तुम्ही या सर्व ह्याच्यातून बाहेर निघा, स्वतःच्या पायावरती व्यवस्थित उभे राहा आणि पालकत्व जेव्हा तुम्ही घेण्यास सक्षम असाल त्यावेळेला तुम्ही मूल जन्माला घालण्याचा निर्णय घ्या. तुमचं वय अजून खूप लहान आहे, त्याच्यामुळे बाळ जन्माला घालण्याची घाई करू नका. आणि जर तुम्ही असं काही आता पुढे काही असं होणार नाही याची काळजी तुम्ही आत्ताच घ्या. पण जर काही भविष्यामध्ये असं काही घडलं तर संबंधित व्यक्तीशी जाऊन बोला. सगळ्याच गोष्टी सगळ्याला माहिती असत असं नाही. मला सुद्धा नव्हतं माहिती हे हे जे काही होतं ना ॲओर्टा, मला सुद्धा माहिती नव्हतं. माझ्या त्या सखीने मला कॉन्टॅक्ट केला, मला सांगितलं सुनीताताई असं असं झालं. तिला आज पश्चाताप होत आहे. ती म्हणते का नाही मी परमवीरच्या दोन कानाखाली मारून त्याला ओढत ओढत हॉस्पिटलमध्ये नेलं, का नाही मी त्याच्यावरती जबरदस्ती केली की तू चल परीला घेऊन. आज ती परी आज आपल्या हातात असती. तिला त्या गोष्टीचा इतका पश्चाताप झालाय, ती खरंच खूप रडतीये, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली.
कोण कुणाची ना रक्ताची ना नात्याची, पण फक्त ती व्हिडिओ बघत होती आणि त्या व्हिडिओच्या द्वारे तिला ते कळलं होतं की ह्या बाळाला सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे जो तिच्या मुलीला होता. आणि तिचा प्रयत्न होता की परीला याच्यामधून बाहेर काढावं, परंतु परमवीरची एक चूक, छोटीशी चूक महागात पडली. त्याने तिला कॉन्टॅक्ट नाही केला. तिने सर्व म्हणजे तिच्या जेवढे ओळखीचे डॉक्टर होते ना त्या सर्वांशी तिने बोलून घेतलं होतं, असा असा प्रॉब्लेम आहे, इमर्जन्सी लागली तर प्लीज मदत करा. आमदार निधीतून तिने ते प्रयत्न सुद्धा चालू केलेले होते की ह्यांना ते मिळावं, म्हणजे ह्यांना आर्थिकदृष्ट्या यांना कुठलंही बर्डन येऊ नये किंवा त्या गोष्टीमुळे ते खचून जाऊ नयेत. असो, जे झालं ते झालं. परमवीर आणि साक्षी, इतरांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, स्वतःची काळजी घ्या. यूट्यूबर्स आहात, प्लस मायनस होत राहणार, चांगल्या वाईट कॉमेंट्स येत राहणार, म्हणून आपल्या आयुष्यावरती त्याचा परिणाम होऊ देऊ नका. साक्षीला सांभाळ, शक्यतो थोडे दिवस व्हिडिओ करणं बंद कर, ठीक आहे. आणि मला त्या सर्व यूट्यूबर्सना सांगायचं आहे, जर तुम्ही बनवत आहात व्हिडिओ तर तुमच्या व्हिडिओखाली येणाऱ्या कॉमेंट्सकडे सुद्धा लक्ष द्या. नेगेटिव्ह असणाऱ्या कॉमेंट्स तुम्ही डिलीट मारा, because of त्यांना मानसिक त्रास होत आहे. जर उद्या याच्यातून जर काही अजून चुकीचं काही घडलं गेलं तर तुम्ही स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, कृपया तुम्ही कॉमेंट्स डिलीट मारा किंवा कॉमेंट्स बॉक्स ऑफ करून ठेवा. एवढं तर आपण करू शकतो ना, निश्चितच करू शकतो. स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाच्या आणि इतरांची काळजी घ्या, आई वडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.